कोरेगाव शहरात बेंदूर उत्साहात साजरा. नामांकित मैदाने गाजवणाऱ्या राज्यभरातील प्रख्यात बैलांची भव्य मिरवणूक. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीमध्ये अनेक नामांकित मैदाने गाजवणारे प्रख्यात हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी निशान, लखन, शंकर, रायफल, तुफान, सिंघम आणि सुंदर अशा बैलांच्या सवाद्य मिरवणुका कोरेगाव शहरात शुक्रवारी सायंकाळी डॉल्बीच्या निनादामध्ये सात वाजता निघाल्या. कोरेगाव शहराबरोबरच तालुक्यातील गावागावात डॉल्बीच्या निनादामध्ये बैलांच्या मिरवणुका निघाल्या. रंगवलेली शिंग, आकर्षक सजावट आणि गळ्यातील घुंगराच्या ऐटीत या बैलांचा जणू रोड शोच रंगला. निमित्त होते बेंदूर सणाचे. शहर आणि परिसरातील गावातही सकाळपासूनच ही धूम सुरू राहिली. सायंकाळी पारंपरिक उत्साहात मिरवणुका निघाल्या. कोरेगावात प्रसिद्ध बैलांची मांदियाळीच अवतरली. ते पाहण्यासाठी संपूर्ण सातारा जिल्ह्यातील बैलगाडी शर्यत शौकीनांची मोठी गर्दी झाली होती. कोरेगाव शहर आणि तालुक्याला बैलगाडी शर्यतीमध्ये मोठा इतिहास आहे. सर्वोच्च न्यायालयाने बैलगाडी शर्यतीवर बंदी घातल्यानंतर सुरुवातीचा पहिला उठाव कोरेगाव तालुक्यातूनच झाला. राज्य आणि केंद्र सरकार देखील कोरेगावकरांच्या पाठपुराव्यामुळे सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू चांगल्या पद्धतीने मांडू शकले आणि बैलगाडी शर्यत संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी सुरू होऊ शकली. अक्षय तृतीये दिवशी कोरेगावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त भरणाऱ्या हिंदकेसरी मैदानाला संपूर्ण महाराष्ट्रात विशेष महत्त्व आहे. बैलगाडी शर्यतीमुळे कोरेगाव तालुक्याचा नावलौकिक संपूर्ण राज्यात झाला असून बैलगाडी शर्यतीमध्ये पळणारे प्रमुख बैल कोरेगाव आणि आसपासच्या परिसरात आणण्यात आले आहेत. प्रख्यात हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी निशान, लखन, शंकर, रायफल, तुफान, सिंघम आणि सुंदर यासह बैलगाडी शर्यतीत पडणारे महिलांसह शेतात राबणाऱ्या बैलांना विविध मोत्याच्या दागिन्यांनी सजवण्यात आले होते. बैलांना छान छान गोडधोड पदार्थ खाऊ घालण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात विशेष ओळख असलेली बैलगाडी शर्यतीतील झेंडा पंच राजेंद्र बापू धनावडे यांच्या निवासस्थानी प्रख्यात बैल बकासूर यासह धनवडे कुटुंबातील बैलांचे सुवासिनींनी औक्षण केले आणि त्यानंतर मिरवणुकीस सुरुवात झाली. संभाजीनगर येथे राहुल पुरुषोत्तम बर्गे व अमित शेठ फडके यांच्या येथे निशाण बैलासह अन्य बैलांचे पूजन करण्यात आले. बैलांना छान तयार करून त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. वेताळ गल्ली टेक येथे अभय धुमाळ आणि अतुल धुमाळ यांच्या राजा एक्क्याऐंशी सत्याऐंशी या बैलाचे पूजन नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लखन माने, चैतन्य माने, रितेश देंडे, सूरज माकर, पियुष नेमाडे आणि सद्दाम जमादार यांच्या परिसरातील नागरिक उपस्थित होते. त्यानंतर मिरवणुकीस सुरुवात झाली. बैलगाडी शर्यत शौकीन असणाऱ्या कुटुंबियांनी ठिकठिकाणी मानाच्या बैलांची पूजा केली. बेंदूर सणानिमित्त अनेक नागरिक सोशल मीडियावर देखील एकमेकांना शुभेच्छा देताना दिसून आले. काहींनी व्हॉट्सअप स्टेटस स्टोरी शेअर करत देखील हा सण साजरा केला. सध्या सोशल मीडियावर बेंदूर बेंदूर सणाचे मिरवणुकीचे सुंदर व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत आहेत. साहजिकच कोरेगावकरांनी हा पहिला सण तितक्याच आत्मीयतेने साजरा केला. घरोघरी मातीच्या बैलांचेही पूजन झाले. त्यानंतर शेतकरी कुटुंबातील बैलही सजले. परिसरातून हलगी घुमक्याच्या कडकडाटामध्ये मिरवणुका निघाल्या. बैलगाडी शर्यतीमधील बैलांचा रुबाबही या सणाच्या निमित्ताने अनुभवायला मिळाला.
छे.
या छे या छे या छे या mic test one two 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 या छे या छे या छे या छे या छे या छे या छे.
त्याच्यासाठी झटत असते, त्यासाठी एक दिवस बैलासाठी असते. काय
अरे इकडे ये, इकडे ये.
अरे मुळशीवाला बकासूर है. हिंद केसरी निशान है.
शंभोडी होय कोरेगाववाला.
अरे शांबावाडी कोरेगाव आला. राहुल दादा बरगे, बापू दादा अभिषेक बडगे.
सबको फोडूंगा.
<laughs>